पंढरपूर पंचायत समितीत तब्बल नऊ वर्षानंतर आमसभेचं आयोजन करण्यात आलंय. माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या आमसभेला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे, मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजू खरे, सांगोला मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख, तहसीलदार, गट विकास अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पंढरपूर शहर तालुका आणि ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि सर्व शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पंढरपूर तालुक्यातील उजनीचे पाणी वितरण, शहरातील विविध प्रश्न, तालुक्यातील शेतकरी व मूलभूत प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले. यावर चारही आमदारांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. कामचुकार अधिकाऱ्यांना यावेळी आमदार अभिजित पाटील, समाधान आवताडे, राजू खरे आणि बाबासाहेब देशमुख यांनी जाब विचारून घाम फोडला.
शेतकरी पाणी कुठं न्यायला लागले? त्याच्यावर काय गांजा पिकवते काय? ऊसच पिकवतेत ना. मग त्याला वेगळा आणि ह्याला वेगळा नियम कशासाठी? मग मुद्दा काय आहे, त्याला पाणी जात होतं, आपल्या त्या दुरुस्तीमुळे राहिले, तर त्याला ते दरवाजा दुरुस्त करणे आणि पाणी देणे तो एक विषय आणि जळोलीचा एक विषय, कोक नदी, तिन्ही विषय झाले पाहिजेत.
जुळवली आणि कोकणालाच पण एक विषय, हा, तिन्हीचा विषय
येणाऱ्या आवर्तनाला आता ज्यावेळेस कालवा सल्लागार होईल, आवर्तन होईल, त्यात त्याला पाणी असलं पाहिजे.
दुरुस्त आहे.
मग तेहतीस तेहतीसला पाणी का देत नाही आपण?
नाही नाही, काहीच नाही.
पाच वर्ष बंद कशासाठी?
एक
पाच वर्ष झालं पाणीपट्टी घेत नाहीत लोक आणि पाणी देत नाही.
नाही, दरवर्षी सर पाखरांमध्ये घेतो यात्रिकीला आम्ही.
वर्ष झालं ते चौकशी करा. पाच वर्षापूर्वीपासून पाणीपट्टी शेतकऱ्याकडून वसूल केली जाते.
एक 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 जण बोला,
आबासाहेब आबासाहेब अधिकारी कधी येत नाहीत, पंधरा पंधरा दिवस नसतात ऑफिसला.
एक एक जण बोला, बरं एक एक जण बोला, एक एक जण बोला.
मुळात यात मी चार वेळा गेलो ऑफिसला, चार वेळा मी साहेब ऑफिसला गेलो शेतकऱ्या तक्रारी घेऊन.
हा
हे साहेबच नसतात, फोन उचलत नाही. पदाधिकारी म्हणून तिथल्या लोकांच्या अडचणीसाठी मी ऑफिसला चार वेळा गेलो, येतच नाही दोन सांगितले ऑफिसला. आणि माणूस कामाचा नाही, अजिबात नाही.
ठीक ठीक आहे. हा एक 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 जण
पाच
बरोबर सर, म्हणजे दोन्ही म्हणजे कसं होतं, पा नदीवर नाही पाणी घेणं आणि मग दोन्ही एका आकारणी होणार असं.
आकार ऐका आता एक एक मिनिट, ओ एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट म्हणणं साधं आहे.
पण पाईपलाईन नाही नदीला माझी नदीला पाणी पाणी परवडणार नाही आम्हाला नदीवर आबा.
एक एक मिनिट ओ आबा, तुमचं म्हणणं काय आहे, कॅनलवरनं भिजलं माझं, त्या ऐका, त्या मित्राचं पाच एकर शेत आहे आणि त्यानं जर कॅनलवरनं भिजवलं पाच एकर आणि नदीवरनं भिजवलं पाच एकर, तर तुम्ही दहा एकराची पाणीपट्टी घेणार का?
मग नदीवर पण करावं लागेल असं होतं
मग नदीची बी घेणार आणि कॅनलची बी घेणार.
सर. म्हणून तर एक
मग ऐका, त्याला एकच पाणी मिळणार आहे ना, पाणी उजनी धरणाचंच पाणी आहे भीमा नदीला पण आणि कॅनलला पण, मग कशासाठी तुम्ही नियम लावताय?
साहेब, सगळ्या लोकांना पाईपलाईन नाही.
नाही नाही नियम का लावताय साहेब? एक मिनिट थांबा, नियम कशासाठी लावता असे?
बाबासाहेब आबासाहेब, हे काढून घेऊ सर.
दहा नंबर ना
आबासाहेब.
साहेब.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.